नमस्कार, स्वागत आहे प्रतूज लाईफ अँड लिव्हिंगमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो लाखो महिलांच्या आयुष्याला प्रभावित करतो. होय मंडळी, तो विषय म्हणजेच महत्त्वपूर्ण विषय थायरॉईड. मैत्रिणींनो, मित्रांनो, मंडळी, तुम्ही कधी असं ऐकलंय का किंवा तुम्हाला कधी असं जाणवलंय का की अचानक तुमचं वजन वाढायला लागलं किंवा कधी अनावश्यक थकवा, अचानकच केस गळती, मूड स्विंग्स, डिप्रेशन हे सगळं तुम्हाला जाणवायला लागले? काही कारण नसताना अचानकच थोड्या थोड्या गोष्टींवरून त्रास व्हायला लागलाय, अगदी डाएट आणि एक्सरसाइज करूनही फरक पडत नाही, तर मैत्रिणींनो, हे थायरॉईडचे संकेत असू शकतात. त्यासाठी तुम्ही थायरॉईडची टेस्ट करून घ्यायला हवी. तर आज आपण जाणून घेऊया थायरॉईड म्हणजे नेमकं काय, महिलांमध्ये ते जास्त का असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाच नैसर्गिक उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे तुमचं थायरॉईड कंट्रोलमध्ये ठेवतील, तेही औषधांशिवाय आणि कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. हे उपाय तुम्हाला फक्त आरोग्यच नाही तर आत्मविश्वास, ऊर्जा आणि तुमचं सौंदर्य परत करून देतील. त्यासाठी हा व्हिडिओ न स्किप करता, न चुकता शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण शेवटी मी काही अशा टिप्स सांगणार आहे ज्या टिप्स तुम्हाला तुम्ही डॉक्टरांकडे गेल्यास डॉक्टर सांगतात, ते फीस घेतात, या तुम्हाला फुकटात मिळतील. आता सर्वात प्रथम आपण पाहूया की थायरॉईड म्हणजे नेमकं काय. तर मंडळी, थायरॉईड हा आपल्या मानेच्या पुढच्या बाजूला असलेला एक छोटासा ग्रंथी ग्लँड आहे. तो थायरॉक्झिन म्हणजे टी थ्री किंवा टी फोर या नावाचे हार्मोन्स तयार करत असतो, जे आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम, एनर्जी आणि डायजेशन यावर नियंत्रण करतात. म्हणजे जे थायरॉईडने स्रवलेले हार्मोन्स असतात ते आपल्या बॉडीतल्या वेगवेगळ्या क्रियांवर नियंत्रण ठेवत असतात. तर महिलांमध्ये हे इम्बॅलन्स जास्त दिसते कारण त्यांच्या शरीरात हार्मोनल चेंजेस वारंवार होतात, कारण पिरियड्स, प्रेग्नन्सी, मेनोपॉज ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या शरीरात थोड्या थोड्या टप्प्यानंतर येत असतात. त्यामुळे थोड्या थोड्या टप्प्यांनंतर काही काही काळानंतर स्त्रियांच्या शरीरात हार्मोनल इम्बॅलन्स होत राहतं. तर आता आपल्याला थायरॉईड झालंय हे कशावरून ओळखायचं, त्याची सामान्य लक्षणं कुठली? तर थायरॉईडच्या दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे हायपोथायरॉइडिझम, तो कधी असतो जेव्हा ग्रंथी कमी काम करतात, आणि दुसरा म्हणजे हायपरथायरॉइडिझम, जेव्हा थायरॉइड ग्रंथी जास्त प्रमाणात टी थ्री आणि टी फोर स्रवण करायला लागतात.
तर आता ह्याची काही सामान्य लक्षणं आपण पाहूया की ज्यावरून आपल्याला समजेल की आपल्याला थायरॉईड झाला आहे का. तर वजन वाढणं किंवा मग वजन अचानकच कमी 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 व्हायला लागणं, विनाकारण केस गळती होणं, स्किन ड्राय होणं, स्किनला खूप ड्रायनेस येणं, नेहमी थकवा जाणवणं, मनात खिन्नता किंवा सतत डिप्रेस्ड मूड आपला राहणं, त्याचबरोबर अनियमित पाळी होणं, पाळीमध्ये जास्त त्रास होणं, दोन दोन तीन तीन महिने वार न येणं, आवाजात बदल होणं. थायरॉईडमध्ये आवाजात बदल होत असतो. आपला आवाज फिमेल आवाज हा मेल हार मेल आवाजासारखा होतो. जर हे सगळं तुम्हाला जाणवत असेल तर ही शरीराची घंटा आहे. आता ही काळजी घेण्याची वेळ आली आहे, म्हणजे आपल्याला thyroid cure करण्याची वेळ आता आलेली आहे. ही गोष्ट आपण जाणून घ्यायला हवी. आता आपण ह्यासाठी काही नैसर्गिक उपाय पाहूया. तर नैसर्गिक उपाय कुठले हे बघा. सगळ्यात पहिला उपाय तो म्हणजे योग्य आहार, बॅलन्स्ड डाएट. थायरॉईड कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी काही अन्नपदार्थ आपल्या शरीरात जाणं खूप महत्त्वाचं असतं. ते कुठले अन्नपदार्थ आहेत हे आता आपण पाहूया. तर पहिलं म्हणजेच आयोडीन. मिठात असलेलं आयोडीन आवश्यक आहे, पण प्रमाणातच घ्या. आपण आयोडीन जास्त प्रमाणातही घेऊ शकत नाही आणि कमी प्रमाणातही घेऊ शकत नाही, पण मीठ पूर्ण बंद करूनही चालत नाही. दुसरं म्हणजे सेलेनियम. अक्रोड, ब्राझील नट्स, अंडी आणि फिश यामध्ये सेलेनियम भरपूर प्रमाणात आढळतं. थायरॉईडसाठी तेही फार गरजेचं असतं. त्यानंतर झिंक, पंपकिन सीड्स, चणे आणि पालक ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला झिंक मिळून जाईल. आता कुठले पदार्थ थायरॉईडच्या दृष्टीने आपण टाळायला हवेत ते म्हणजे जास्त साखर, मैदा, पॅकेज्ड फूड, फ्राईड फूड आणि सोया बेस्ड पदार्थ. हे पदार्थ थायरॉईड असणाऱ्या व्यक्तींनी अजिबात खाऊ नये, टाळले पाहिजेत. आता दुसरं म्हणजे अशा व्यक्तींनी कुठला योगासन व कुठली प्राणायाम करावेत. तर थायरॉईडसाठी काही आसने खूप उपयोगी आहेत. काही आसनं करून फक्त आपण thyroid cure करू शकतो बिना औषधांशिवाय. तर पहिलं म्हणजे सर्वांगासन, शोल्डर स्टँड. ह्या सगळ्या इमेजेस तुम्ही गुगलवर सर्च केल्यास तुम्हाला मिळून जातील. मत्स्यासन म्हणजेच फिश पोज. तिसरं म्हणजे भुजंगासन म्हणजेच कोबरा पोज आणि उज्जयी प्राणायाम. ह्या आसनं आणि ह्या प्राणायाम तुम्ही थायरॉईडसाठी जर नित्यनियमाने किमान पंधरा मिनिटं रोज केला तर तुमचा thyroid cure होऊ शकतो. ही आसनं थायरॉईड ग्रंथीला ऑक्सिजन मिळवून देतात आणि यामुळे आपल्या हार्मोन्सचं बॅलन्स, आपल्या हार्मोन्सचं संतुलन राखलं जातं.
आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा ह्यामध्ये असा की सूर्यप्रकाश आणि व्हिटॅमिन डी. हो, दररोज पंधरा मिनिटं सकाळचा सूर्यप्रकाश हा तुम्ही घ्यायलाच हवा. थायरॉईड असलेल्या महिलांमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता मोठ्या प्रमाणावर आढळते. त्यामुळे हाडं कमजोर, थकवा आणि मूड स्विंग्ज होतात. डिटॉक्स वॉटर आणि हर्बल टी हेही घ्यायला हवं. आता हे काय आणि कसं, तर दररोज सकाळी एक चमचाभर लिंबू रस, चमचाभर मध आणि कोमट पाणी घ्या. तसेच तुलसी, अश्वगंधा आणि मॉर्निंग टी या हर्बल ड्रिंक्स खूप फायदेशीर आहेत. त्या हार्मोन्स संतुलित ठेवतात आणि आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करतात. त्यामुळे अशा आयुर्वेदिक गोष्टी घेत चला. त्यानंतर पाचवं म्हणजेच स्ट्रेस कंट्रोल आणि साऊंड स्लीप. स्ट्रेस हा थायरॉईडचा खूप मोठा शत्रू आहे. तुम्हाला हायपोथायरॉइडिझम असो किंवा हायपरथायरॉइडिझम, जर तुम्ही स्ट्रेस घेतला तर दोन्हीही प्रमाणात वाढ होऊ शकते. मेडिटेशन, डीप ब्रीदिंग आणि नाईट रुटीन ठेवा. रात्री सात ते आठ झोप थायरॉईड असणाऱ्या व्यक्तींसाठी खूप आवश्यक आहे. एक मंत्र लक्षात ठेवा, काम माइंड आणि बॅलन्स्ड बॉडी. हा एक मंत्र तुम्ही सतत लक्षात ठेवायचा आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने या काय होत्या थायरॉईड असणाऱ्या महिलांसाठी काही नैसर्गिक उपाय. औषधं जर घेत असाल तुम्ही तुम्ही अगोदरच ट्रीटमेंट जरी चालू केलेली असली तरी हे उपाय जर तुम्ही एकत्र केले तर तुमचे परिणाम तुम्हाला दुप्पट दिसून येतील. थायरॉईड हा आजार नाही, तो एक सिग्नल आहे की आता आपल्या शरीराकडे लक्ष द्यायची वेळ आली आहे. तुमचं शरीर तुम्हाला रोज सांगतं, थांब थोडं, स्वतःसाठी जग. तर मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण या चॅनलमध्ये मी तुमच्यासाठी खूप नवनवीन वेगवेगळ्या आरोग्यदायी, आरोग्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी घेऊन येत असते. हे चॅनल तुमचं फेमिनाईन बॅलन्स राखण्यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणावर मदत करेल. हा व्हिडिओ थायरॉईड असणाऱ्या तुमच्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.